रामकृष्ण हरी. जिही यज्ञु सिद्धी जाये परेशा तोषु होय, ते हे सामान्य अन्न न होय म्हणोनिया. ही ज्ञानेश्वरीच्या तिसऱ्या अध्यायातील एकशे बत्तीसाव्या क्रमांकाची ओवी आहे. भगवान ज्ञानेश्वर म्हणतात, श्रीमद भगवद्गीतेच्या तिसऱ्या अध्यायातील तेरावा श्लोक आहे तो, त्यावरील हे विश्लेषण आहे. यज्ञशिष्टाशिनः संतो मुच्यन्ते सर्व किल्बिषैः भुंजते ते त्वघं पापाये पचन्त्यात्मकारणात. यज्ञ करून शिल्लक राहिलेले अन्न खाणारे श्रेष्ठ पुरुष सर्व पापापासून मुक्त होतात. यज्ञ करून शिल्लक राहिलेले अन्न खाणारे श्रेष्ठ पुरुष सर्व पापापासून मुक्त होतात. पण जे पापी लोक स्वतःच्या शरीर पोषणासाठी अन्न शिजवितात ते तर पाप खातात. यावर यावर अनुवाद करत आहेत. ही जी वरची श्लोक आलेला आहे त्याच्यावरील तो अनुवाद आहे. भगवान ज्ञानेश्वरांनी टीका केलेली आहे ज्ञानेश्वरी ग्रंथ, त्यामध्ये त्याचे वर्णन आहे. जिही यज्ञ सिद्धी जाये परेशा तोसु होये, ते हे सामान्य अन्न न होये म्हणून या. हे अर्जुना, ज्या अन्नापासून यज्ञाची सिद्धी होते आणि ईश्वर संतुष्ट होतो ते हे अन्न सामान्य नाही. म्हणून ह्या अन्नाला साधारण असे न समजता ते ब्रह्म रूप आहे असे समज, कारण सर्व जगाचे हे जीवित होय. म्हणून रामदास स्वामी देखील म्हणतात, वदनी कवळ घेता नाम घ्या श्रीहरीचे, सहज हवन होते नाम घेता पुकाचे. जीवन करी जीवित्वा अन्न हे पूर्ण ब्रह्म, उदर भरण नोहे जाणीजे यज्ञ कर्म. जेवायला बसले की प्रथम घास तोंडात घेताना घेण्यापूर्वी श्रीहरीचे नाव घ्या. श्रीहरीचे नाव घेण्यासाठी पैसे मोजावे लागत नाही. ते नाव घेणे फुकटचे आहे. फुकटचे नाव घेतल्याने सहजच हवन होते, होम होतो. आपल्या शरीराचे पोषण करणारे अन्न हे परब्रह्म आहे. जेवण करणे म्हणजे फक्त पोट भरणे नाही, तर तर एक यज्ञ कर्म आहे असे समजा, असे समर्थ रामदास स्वामींनी सांगितले आहे. हे अन्न कसे असावे याविषयी भगवान श्रीकृष्ण भगवद्गीतेच्या सोळाव्या अध्यायातील श्लोक नऊ मध्ये सांगतात, आयुष सत्व बल आरोग्य सुख प्रीती विवर्धना सस्या स्निग्धा स्थिरा हृदया आहारा सात्विक प्रिया. आयुष्य, बुद्धी, बळ, आरोग्य, सुख आणि प्रीती वाढविणारे, रसयुक्त, स्निग्ध, स्थिर राहणारे, स्वभावता मनाला प्रिय वाटणारे असे भोजनाचे पदार्थ सात्विक पुरुषांना प्रिय असतात. याला सात्विक अन्न म्हणतात. असे अन्न ग्रहण केले पाहिजे. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतात, हे पहा, जो विहित कर्माचे निष्काम बुद्धीने आचरण करण्यामध्ये असलेल्या संपत्तीचा विनियोग करतो, आपले गुरु आप्त व अग्नी यांची पूजा करीतो आणि यथाकाली ब्राह्मणांची सेवा करीतो व आपल्या पितरांच्या उद्देशाने जो पर्वकाळी त्यांचे पूजन करीतो आणि ह्याप्रमाणे विहित कर्माचरण व पंचमहायज्ञादी करून जे यज्ञशेष बाकी राहील ते सुखाने आपण कुटुंबासह सेवन करीतो, त्याच्या सर्व पातकांचा त्या यज्ञशेष सेवनानेच नाश होतो. अमृताचे सेवन केल्याने ज्याप्रमाणे महारोगाचा नाश होतो त्याप्रमाणे यज्ञावशिष्ट अन्नाचे सेवन केल्याने पातके त्याला सोडून जातात. ज्याप्रमाणे ब्रह्मनिष्ठाला यत्किंचितही भ्रांती होत नाही त्याप्रमाणे यज्ञ करून शेष राहिलेल्या अन्नाचे सेवन करणाऱ्याला दोष लागत नाही. म्हणून स्वधर्माने संपादन केलेले द्रव्य स्वधर्मानेच खर्चावे आणि बाकी राहील त्याचा संतोषाने उपभोग घ्यावा. भगवान श्रीकृष्ण सांगतात, पार्था, अशी ही आद्य स्थिती आहे. ह्याशिवाय मनुष्याने अन्य मार्गाने वागू नये. जे पुरुष आपल्या शरीरासच आत्मा असे मानतात, विषयांचे सेवन हीच भोग्य वस्तू असे म्हणून असे मानून त्याशिवाय दुसरे काही जाणवत नाहीत. ही सर्व साहित्य यज्ञासंबंधी आहे हे न जाणून जे भ्रमात असतात आणि अहंकार बुद्धीने फक्त विषय भोगावरच ज्यांची दृष्टी असते, जे आपणास आवडणारी उत्तम पक्वान्ने तयार करून आपणच त्याचे सेवन करतात, ते पापी असून पातकाचेच सेवन करतात असे जाण. ही सर्व संपत्ती स्वधर्मरूप यज्ञाचे हवनद्रव्य आहे असे समजून ती स्वधर्म यज्ञानेच परमेश्वरास अर्पण करावी. हे सर्व सोडून मूर्ख लोक आपल्या करिताच नाना प्रकारचे पदार्थ तयार करवितात व ते खातात. म्हणून भगवंत म्हणतात, हे अर्जुना, ज्या अन्नापासून यज्ञाची सिद्धी होते आणि ईश्वर संतुष्ट होतो ते हे अन्न सामान्य नाही. म्हणून ह्या अन्नाला साधारण असे न समजता ते ब्रह्मरूप आहे असे समज. कारण सर्व जगाचे हे जीवित होय. भोजन करणे हा यज्ञ आहे असे समजले जाते. मग भोजन करताना तोंडात घास भरताना ते खाली पडले किंवा ताटाबाहेर पडले तर ते उचलून पुन्हा खाऊ नये. हा जेवण करताना खाली पडले तर तोंडात जायच्या ऐवजी चुकून तो घास खाली पडला किंवा सांडलं तर तो अन्न ते उचलून पुन्हा तोंडात घालू नये. नाहीतर तुम्ही म्हणाल काही आपण सामान आणायला गेलो आणि ते खाली पडलं तर मग ते कसं घ्यायचं? ते जर स्वच्छ जागेवर आणि चांगल्या जागेवर असेल आणि जी मलिन जागा नसेल त्यावर ते घ्यायला ते हरकत नाही. पण इथे जो सांगण्याचा उद्देश आहे तो ताटाच्या बाहेर पडले तर ते उचलून पुन्हा खाऊ नये. कारण यज्ञात आहुती दिली जाते ती देवदेवतांना पोचली जाते. जेवण करणे हेही यज्ञ कर्मच मानले आहे आणि यज्ञकुंडाच्या बाहेर पडलेले हवीर द्रव्य ते पुन्हा यज्ञकुंडात टाकत नाहीत. ते वाळवीच्या वाळवी नावाच्या किडीचे आहे. तो भाग तिला मिळण्याचे वरदान ब्रह्मदेव भगवान महादेव यांनी तिला दिलेले आहे. मग आपण उदरभरण करतो ते जर यज्ञ कर्म असेल तर मग भोजन करताना तोंडात अन्न भरताना ते खाली पडले किंवा ताटाच्या बाहेर पडले तर ते उचलून पुन्हा खाऊ नये, हे तर्कसंगत नाही काय? मग तुम्ही म्हणाल वाळवी कोण व तिला यज्ञकुंडावर यज्ञकुंडाच्या बाहेर पडलेल्या हवीरद्रव्याचा भाग कसा मिळतो? तर या संदर्भात देवी भागवतामध्ये सविस्तरपणे कथा आलेली आहे, ती कथा आपण थोडक्यात पाहूया.
ही कथा स्वतः भगवान विष्णूंनी ब्रह्मदेवाला सांगितली आहे. भगवान विष्णू ब्रह्मदेवाला सांगतात, हे ब्रह्मदेवा, मी स्वतःहून मत्स्य अवतार घेत नाही, कच्छ होत नाही, वराह होत नाही, वामन होत नाही, नरसिंह होत नाही, परशुराम होत नाही किंवा स्वतःहून राम किंवा कृष्ण अवतार धारण करत नाही. मी स्वतःहून बौद्ध अवतार धारण करत नाही, बौद्ध आणि कलंकी अवतार सुद्धा धारण करत नाही. मला मला सुद्धा कोणीतरी चालवत आहे, मला कोणीतरी चालवणारा आहे. ब्रह्मदेवाने विचारले, तुम्हाला कोण चालवतो आहे? मग भगवंताने सांगायला सुरुवात केली, मला चालवणारी एक शक्ती आहे, भगवती आहे, परांबा चैतन्य शक्ती आहे. या शक्तीला अनेक नावे आहेत. ही चैतन्य शक्ती भगवती आहे, परंबा चैतन्य शक्ती आहे. या शक्तीला अनेक नावे आहेत. ही चैतन्य शक्ती नसेल तर मी काहीच करू शकत नाही. त्या शक्तीच्या सामर्थ्याने मला हे सगळे अवतार धारण करावे लागतात. त्या चैतन्य शक्तीच्या सामर्थ्याने मधु कैटभ राक्षसासोबत पाच हजार वर्षे युद्ध केले आणि भगवतीने दिलेल्या आदेशानेच मला मधु व कैटभ या राक्षसांना मारण्याचे सामर्थ्य प्राप्त झाले. या भगवतीच्याच कृपेने माझे मस्तक उडून गेले असे विष्णू परमात्मा ब्रह्मदेवाला सांगत आहेत. माझे मस्तक उडाले व माझ्या डोक्यावर घोड्याचे मस्तक बसवले, त्यामुळे मला हयग्रीव व्हावे लागले. हयग्रीव या शब्दाचा मराठी अर्थ घोड्याच्या डोक्याचा देव किंवा घोड्याच्या आकाराचे डोके असलेला देव असा होतो. हा शब्द संस्कृत भाषेतील असून त्याचा अर्थ ज्याच्या मानेवर घोडा आहे असा आहे. ही हय हय म्हणजे घोडा, हय म्हणजे घोडा व ग्रीव म्हणजे मुख, म्हणजे घोड्याचे मुख असलेला असा तो देव. हयग्रीव हा शब्द भगवान विष्णूच्या अवतारापैकी आहे. हयग्रीव हा अवतार भगवान विष्णूच्या अवतारापैकी आहे, ज्यात त्यांचे डोके घोड्यासारखे आहे. काही पौराणिक कथानुसार हयग्रीव हा एक राक्षस होता ज्याला घोड्याचे डोके होते आणि त्याला मारण्यासाठी विष्णूंनी हयग्रीव अवतार घेतला. हयग्रीव हा विष्णूचा एक महत्त्वाचा अवतार मानला जातो, जो ज्ञान, बुद्धी आणि शिक्षणाचा देव आहे.
भगवान विष्णू सांगतात, माझे मस्तक उडाले व माझ्या डोक्यावर घोड्याचे मस्तक बसवले, त्यामुळे हयग्रीव व्हावे लागले. हे सर्व त्या भगवतीच्याच कृपेने घडत आहे. ब्रह्मदेवाला आश्चर्य वाटले, भगवान विष्णूला हयग्रीव व्हावे लागले व मधु कैटभाला मारावे लागले. या कथेविषयी ब्रह्मदेवाचा नारद मुनीचा संवाद झाला. त्यावेळी नारद मुनींना हे समजले व त्यांनाही मोठे आश्चर्य वाटले. मग नारद मुनींनी ब्रह्मदेवाला म्हणाले, मला सांगा, भगवान विष्णूचे मस्तक का उडून गेले व त्यांना हयग्रीव का व्हावे लागले? त्यांना घोड्याचे मस्तक का बसवावे लागले? ही भगवती कोण आहे व ती कुठे असते? तिच्या कृपेनेच हे सर्व का घडले? कृपा करून तिचे वर्णन करून मला सांगा. असे अनेक प्रश्न नारद मुनींनी ब्रह्मदेवाला विचारले. मग ब्रह्मदेव सांगू लागले. ब्रह्मदेवाकडून नारद मुनींना जी कथा समजली तीच कथा नारद मुनींनी पुन्हा व्यासांना सांगितली. ते व्यास महाराजांना सांगू लागले, भगवान विष्णू जगाचा पालनहार आहे. तो सगळ्या जगाचे पालन करतो. ज्या ज्यावेळी दैत्य उत्पन्न होतात व जगाला त्रास देऊ लागतात त्यावेळी भगवती पृथ्वीला त्रास होतो. त्यावेळी पृथ्वी भगवंताचा धावा करायला सुरुवात करते. त्यावेळी भगवंत पृथ्वीचा ताप करण्याकरिता दैत्याबरोबर युद्ध करायला सुरुवात करतात. हे दैत्य फार मातले होते व जगाला त्रास देत होते. हे युद्ध एक हजार दहा हजार वर्षापर्यंत सुरू होते. भगवान विष्णूच्या हाती सारंग नावाचे धनुष्य होते. त्या धनुष्याने मारा करत होते, परंतु त्या दैत्याचा संहार होत नव्हता. भगवान विष्णू युद्ध करून करून थकले व आता विश्रांती करण्याचा विचार करू लागले व एका निर्जन प्रांतामध्ये धनुष्य खाली ठेवून त्यावर मान टेकून झोपले. ते अशा ठिकाणी आले होते ते कोणालाही माहिती नव्हते. ते त्यांनी धनुष्यावर मान ठेवून झोपले की लगेच त्यांना झोप लागली. भगवान शंकर व ब्रह्मदेव यांनी ठरविले की या राक्षसांना मारता यावे म्हणून भगवती आंबेला यज्ञ करावा. पण दोघांनी यज्ञ कसा करायचा म्हणून हे दोघे वैकुंठामध्ये भगवान विष्णूकडे गेले.
कारण वैकुंठामध्ये का गेले तर भगवंत युद्ध करता करता थकले आणि तिथून निघून गेले. मग त्यांना वाटले की भगवंत वैकुंठामध्ये आला आले असावेत म्हणून ते वैकुंठाला गेले. तेथे गेल्यावर भगवान वैकुंठात नसून निर्जन प्रांतात कुठेतरी निघून गेलेले आहेत असे समजले. शोधाशोध करून त्यांना भगवान विष्णू निर्जन प्रांतात झोपलेले आहेत असे दिसले. पण झोपलेल्याला जागे करायचे नसते, म्हणून त्यांना जागे कसे करायचे याचा विचार करू लागले. मग ब्रह्मदेवाला युक्ती सुचली. ज्या धनुष्याला डोके टेकून भगवान झोपलेले आहेत ते धनुष्य उचलून ठेवला तर भगवान जागे होतील. मग धनुष्य कसा बाजूला करायचा यासाठी ब्रह्मदेवानी एक वाळवी नावाचा किडा तयार केला. काही कथामध्ये ब्रह्मदेवानी इंद्रदेवाला वाळवीचे रूप घ्यायला सांगितले असा पण उल्लेख आढळतो. असा या वाळ असो या वाळवीला सांगितले की तू धनुष्य कुरतड म्हणजे भगवान विष्णूची झोप मोडेल. वाळवी म्हणाली की तुम्ही भगवंताची झोप मोडत नाही व मला झोप मोडायला सांगता, मला पाप लागेल त्याचे, मी हे करणार नाही. मग ब्रह्मदेव म्हणाले की जगाचे कल्याण करावेचे आहे, या दुर्धर राक्षसांना मारण्याकरिता आम्हा तिघांनाही यज्ञ करायचा आहे. भगवान उठले नाही तर आम्हाला तो यज्ञ करता येणार नाही, भगवतीला प्रसन्न करता येणार नाही. म्हणून हे फार लोककल्याणाचे काम असल्यामुळे तू यासाठी भगवान विष्णू जागे होणे आवश्यक आहे अशी सांगूनही ती वाळवी तयार होईना. मग ब्रह्मदेवानी तिला लालूच म्हणजे लाच दाखवली. तिला म्हणाले की जर तू भगवान विष्णूला जागे होण्याकरिता मदत करशील तर तुला यज्ञामध्ये जी आहुती टाकली जाते ती टाकत असताना यज्ञकुंडाबाहेर जे हवीर द्रव्य पडेल ते तुला ते तो यज्ञाचा भाग म्हणून तुला मिळेल असे वरदान तिला देऊन टाकले. ते कोणत्याही देवतेचे अन्न असणार नाही. म्हणून यज्ञ करीत असताना यज्ञ कुंडाच्या बाहेर पडलेले हवीर द्रव्य पुन्हा यज्ञकुंडात टाकायचे नाही, ते वाळवीचे असते, हा नियमच झाला. तसेच यज्ञ करिता यज्ञ करिता असलेली व शिल्लक राहिलेली संपदा ही भगवान शंकराची असते. असो मग वाळवीने इथे आणखी पुढे सांगत बसले तर ते कुबेर वगैरे सर्व कथा येईल. आपला मूळ जो मुद्दा सांगायचा आहे वाळवीचा तो थोडा बाजूला राहील, म्हणजे लांबत जाईल. मग वाळवीने भगवान विष्णूला जागे करण्याकरिता प्रयत्न करू लागली.
खालच्या बाजूने धनुष्य कुरतडू लागली. त्या बाजूने प्रत्यंचा होती. कुरतडल्यामुळे ती प्रत्यंचा तुटली. त्या सरशी आवाज झाला व ताणलेल्या त्या दोरी म्हणजे प्रत्यंचे प्रत्यंचेने भगवंताचे मस्तक उडाले व ते क्षीर समुद्रा क्षार समुद्रामध्ये जाऊन पडले. सर्वत्र हाहाकार उडाला. ब्रह्मदेव व शंकर तेथेच आहेत. आता काय करावे हे त्यांना सुचेना. देवाचे मस्तकच तुटून गेले आहे. या ठिकाणी भगवान विष्णूचे मस्तकहीन शरीर जेथे पडलेले आहे तेथे ते हे दोघेही होते. जगताचा पालनहारच गेला आहे म्हणून त्यांना चिंता पडली. मग त्यांनी मूळ प्रकृती असणारी जी जगदंबा परांबा माता हिचा धावा करायला सुरुवात केली. आई आमच्यावर कृपा करून भगवान विष्णूला पूर्वस्थितीत आण, माते आमच्यावर कृपा कर, असा सारखा त्यांनी असा धावा आरंभिला. आई प्रसन्न हो, आई प्रसन्न हो, असा सारखा धावा आरंभिला. त्या सर त्यांचा तो धावा ऐकून माता कामाक्षी भगवती प्रकट झाली. ही भगवती अठरा हाताची असून दिव्य रूप धारण करून प्रकट झाली. सर्व हातामध्ये आयुध्य होती, वेगवेगळी विविध प्रकारची आयुध्य होती. देव म्हणाले, हे माते, आमच्याकडून काय चुकले ज्यामुळे भगवंताचे मस्तक उडाले? देवीने सांगितले की लक्ष्मीच्या शापामुळे भगवान विष्णूचे मस्तक उडाले आहे. हे ऐकून त्यांना आश्चर्य वाटले. लक्ष्मी म्हणजे भगवान विष्णूची पत्नी, ती कशी शाप देऊ शकेल आपल्या पतीला? देवीने सांगायला सुरुवात केली. त्याचे असे झाले की क्षीर समुद्रात लक्ष्मी भगवान विष्णूच्या जवळ बसून पाय दाबत होती. भगवान विष्णू एकाएकी ध्यानातून जागे झाले व लक्ष्मीकडे पाहून हसले. लक्ष्मी मातेला वाटले की माझ्याकडे पाहून का हसले? यांच्या मनात कुत्सित भाव माझ्याविषयी निर्माण झालेला असावा. यांना माझ्या यांना माझ्यापेक्षा आणखी दुसरं कुणीतरी भेटले असावे म्हणून ते माझ्याकडे उप-, उपेक्षित भावाने हसत आहेत. म्हणून लक्ष्मीने भगवंताला शाप दिला की तुमचे मस्तक उडून पडेल. तो हा शाप आता फलीभूत झाला म्हणून हे मस्तक तुटून पडले आहे. या मागेही कारण होते. कशा मागे कारण होते? भगवंताचे मस्तक तुटून पडावे व त्याला हयग्रीव म्हणजे घोड्याचे मस्तक लावावे याच्या मागेही कारण होते. काय होते? मग एक महाकाय विशाल दैत्य होता, त्याचे शरीर माणसाचे होते व मुख घोड्याचे होते. याचे नाव हयग्रीव दैत्य. याने सरस्वतीच्या सरस्वती नदीच्या तीरावर भगवतीची क्लीम या मायाबीजाने एका पायावर उभे राहून काहीच न खाता उपासना केली. ती उपासना पाहून भगवती त्याच्यावर प्रसन्न होऊन त्याला वर मागण्यास सांगितले. त्याने मातेला सांगितले, हे मातेला मागितले, हे माते मला अमर होण्याचे वरदान दे. तेव्हा माता म्हणाली की तो वर देता येत नाही, जन्माला जो आला तो मरणारच, सर्वांना मरावे लागणार आहे. जे जे उपजे ते ते नाशे, हे जे आहे ते याप्रमाणे तुला अमर होण्याचा वर देता येत नाही. तुला आणखी काही दुसरं मागायचं असलं तर तू ते माग. मग त्या दैत्याने मागितले की माझा मृत्यू म्हणजे मी माझे जसे मुख घोड्याचे आहे आणि शरीर मानवाचे आहे, तशाच हयग्रीवाच्याच हाताने माझा मृत्यू व्हावा, दुसरा कोणाच्याही हाताने होऊ नये. त्याला वाटले की आता असा माणूस फार दुर्मिळ असतो आणि मग तो कुठून येणार आणि आपल्याला मारणार, त्यापेक्षा हा वर अमर जर नाही होता येत मग हा वर मागितलेला बरा, म्हणून त्याने तो वर मागितला. देवीने त्याला तथास्तु म्हणून वरदान दिले. तो मग पुढे फार उन्मत्त झाला, लोकांना सारखा त्रास देऊ लागला. त्याचा आता पापाचे घडे भरल्यामुळे मरण काळ जवळ आला होता. देवीने सांगितले की भगवान विष्णूला परत पूर्वस्थितीत आणायचे असेल तर कुष्ठा नावाच्या ब्राह्मणाने घोड्याचे मस्तक तोडून आणून भगवान विष्णूच्या धडाला लावले तर ते पुन्हा पूर्वस्थितीत येतील. त्या कुष्ठा नामक ब्राह्मणाने एका दैदिप्यमान घोड्याचे मस्तक तोडून भगवान विष्णूच्या धड्याला धडाला लावल्याबरोबर भगवान विष्णू पूर्वस्थितीत आले. भगवान विष्णूने हयग्रीव दैत्याचा संहार केला, तसेच मधु कैटभ यांचाही संहार केला.
ही कथा आपण एवढ्यासाठीच ऐकली की हे आपण जे भोजन करतो ते सामान्य अन्न नाही, ते यज्ञकर्म आहे असे समजून त्याचे भोजन केले पाहिजे. व भोजन करताना ताटाखाली पडलेले, ताटाच्या बाहेर पडलेले अन्न खाल्ले नाही पाहिजे. व दुसरे असे की खाली पडलेले अन्न जमिनीवर पडल्यास ते मलिन होते असेही आहे. मी माझ्या अल्पमतीप्रमाणे मांडण्याचा प्रयत्न केला आहे. आपणास आवडल्यास नक्की लाईक करा व शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कॉमेंट्स पण करा. आपले स्वागत आहे. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, माऊली ज्ञानेश्वर भगवान की जय. रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी.